तुम्हाला माहिती आहे का, जर तुमच्याकडे शिळे पाव उरलेले असतील तर त्यापासून तुम्ही एकदम भन्नाट अशी रेसिपी बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त लागणार आहेत शिळे पाव. जर तुम्ही या उरलेल्या शिळ्या पावांचे मस्त मध्यम आकाराचे छोटे तुकडे करून घेतले आणि त्याच्यातलं मॉइश्चरायझर निघून जाण्यासाठी फक्त झाकण न झाकता 2 ते मिनिट असे सोडून दिले. तोवर जर तुम्ही गॅसवर तवा छान तापवून घेतला, तवा छान तापल्यानंतर जर तुम्ही त्याच्यावरती एक पळी छान तेल घातलं, तेल छान तापल्यानंतर जर तुम्ही याच्यावर थोडंसं जिरं घातलं आणि जिरं तडतडायला लागल्यावर तुम्ही जर लगेच गॅसची फ्लेम ऑफ केली, त्यानंतर जर तुम्ही याच्यामध्ये हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, थोडासा हिंग आणि थोडंसं मीठ घातलं आणि लगेचच चमच्याच्या मदतीने तेलामध्ये छान हा मसाला परतवून घेतला आणि त्यानंतर लगेचच तुम्ही याच्यामध्ये जे तुकडा केलेले पाव आहेत ते घातले आणि सगळे जे पाव आहे ते हाताच्या मदतीने मस्तपैकी जर तुम्ही छान पसरवून घेतले आणि त्यानंतर जर तुम्ही चमच्याच्या मदतीने हळूहळू हे पाव जे आहे ते मिक्स करायला सुरुवात केली तर अगदी 5 ते 10 सेकंदामध्ये सगळ्या पावांना मसाला छान लागेल. आणि त्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम अगदी स्लो केली, त्यानंतर त्याच्यावरून थोडंसं चाट मसाला घातला आणि हे जे पाव आहे ते हळूहळू परतवायला सुरुवात केली. त्यानंतर अगदी 2-5 मिनिट हे पाव छान परतवत राहिले तर ह्या पावांचा कलरही चेंज होईल आणि हळूहळू या पावांमधलं सगळं मॉइश्चरायझरही निघून जाईल. त्यानंतर जर या तुम्ही पावामध्ये मस्तपैकी काळं मीठ घातलं त्यामुळे या पावांचा स्वाद अजून छान होईल. त्यानंतर याच्यामध्ये जर तुम्ही मस्तपैकी अशी फ्रेश कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर घातल्यानंतर छान 15 ते 20 सेकंद असाच हा पाव तव्यावर होऊन दिला. त्यानंतर चमच्याच्या मदतीने हळूहळू हा जो पाव आहे तो छान परतवायला सुरुवात केली तर तुम्ही बघाल की जे पावाचा कलर आहे तो छान हलकासा गोल्डन आणि क्रिस्पी होण्यासाठी तयार आहे, म्हणजे ऑलमोस्ट झालाच आहे. हळूहळू अगदी 2 मिनिट हा पाव जर छान परतवत राहिले तर हा पाव एकदम मस्त गोल्डन ब्राऊन होऊन छानपैकी क्रिस्पी कुरकुरीत बनेल. आणि त्यानंतर मस्तपैकी जो हा पाव आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेतला तर तुमचा शिळ्या पावांपासून मस्त असा कुरकुरीत आणि मसालेदार असा मसाला पाव किंवा फोडणीचा पाव तयार आहे. ह्या पावाची जी रेसिपी आहे ती तुम्हाला इंटरनेटवर दुसरीकडे कुठेच भेटणार नाही. हा पाव मस्त तव्यावर कुरकुरीत झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे आणि ह्या पावासोबत काहीच सॉस किंवा केचप काही न लावता हा पाव तसाच खाल्ला तरी खूप चविष्ट लागतो. तुमच्या घरी शिळा पाव उरल्यावर तुम्ही त्याच्यापासून कोणती रेसिपी बनवता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली तेही मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.